बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. आज भोगी. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. तीळ लावलेली बाजरीची भाकरी, वांगवरणा, गाजर यांची मिक्स भाजी, मेथीची भाजी, कांद्याची पात असा मराठमोळा जेवणाचा बेत आज घरोघरी होता. हेमंत ऋतूमध्ये येणाऱ्या भोगी सणातून एक प्रकारे शरीरात उष्णता निर्माण केली जाते. त्यामुळं आज घरोघरी मराठमोळ्या जेवणाचा फक्कड बेत रंगला होता. दरम्यान भोगी सणानिमित्त आज भाजी मंडईमध्ये खरेदीसाठी चांगलीच गर्दी दिसत होती.
हेमंत ऋतूमध्ये शेतातील धनधान्य बहरलेलं असतं, त्यामुळे आहारातही त्याचा खुबीनं वापर केला जातो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी महाराष्ट्रात भोगी साजरी होते. भोगी हा शब्द भुंज या धातूपासून बनला असून त्याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे असा होतो. भोगी दिवशी घरोघरी मराठमोळ्या जेवणाचा फक्कड बेत असतो. तीळ लावलेली बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, खरडा, वरणा, गाजर, हरभरा, वाटाणा, वांगी अशी मिक्स भाजी, परतलेली मेथी, कांदा पात असा भरगच्च मेनू असलेली भोगीची थाळी बघितल्यावर कुणाच्याही तोंडाला पाणी सुटतं. बाजरी उष्ण प्रकृतीची असल्यानं हिवाळ्याच्या दिवसात अशी भाकरी भाजी खाणं केवळ चविष्ट नव्हे तर आरोग्याला पोषक असतं. कफनाशक गुणधर्मामुळं हिवाळ्याच्या दिवसात शरीरात नैसर्गिकरित्या उष्णता टिकून राहते. त्यामुळं आज घरोघरी भोगीनिमित्त बनवलेल्या जेवणाचा फरमास बेत दिसत होता. लोण्याच्या गोळ्यासह समोर येणारी भाकरी भाजीसह कढी खिचडी तर काही ठिकाणी राळ्या तांदळाचा भात अशी मेजवानी होती. दुसरीकडं भोगीनिमित्त शहरातील विविध भाजी मंडईत आज भाज्यांची आवक वाढली होती. विशेषतः वरणा, वांग, गाजर, वाटाणा, कांदापात यांना प्रचंड मागणी होती. यावर्षी या भाज्यांचे दरही आटोक्यात होते. त्यामुळं घरोघरी भोगीच्या निमित्तानं वर्षातील पहिला सण उत्साहानं साजरा झाला.